दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
चर्चा असेल, मा- मी अजून शेका पक्षात आहे आणि माझा निर्णय जो आहे तो उद्या मी कार्यकर्त्यांची बैठक घेतल्यानंतर काय कुठं काय करायचं ते क- उद्या ठरवू आणि तुम्हाला परत बोलून. आता शेका पक्षात आहे, उद्या कार्यकर्ते जे काय ठरवतील, मी उद्या कार्यकर्त्यांची मिटिंग घेणार. मी आजपर्यंत मिटिंग घेतली नाही कार्यकर्ते, तर मी कसं सांगू? मी काय वैयक्तिक एकटा जाऊन ते तर काही होणार नाही कुठल्याही पक्षात. बघा कसं आहे, मी जेवढा बोलायचा तेवढा आज जवळजवळ दीड महिना बोलतो. त्या दीड महिन्यामध्ये मला उत्तर जर अपेक्षित आहे ते मिळत नसेल, मी सर्व नेत्यांशी चर्चा केली, असं काय नाही. आमची जी नेते मंडळी आहे आणि जन घेतली मी आणि माझा मुद्दा माझा म्हणणं मांडला, त्याच्यातून सुद्धा काय त्याच्यातून घेत नसतील बोल तर माझा तो दोष नाही ना तुम्हाला. कोण कोणी सांग कोणी सांगितलं सांगा ना पूर्व. अरे भा- भाजपवाले काही बोलतील, उद्या आमचे काही बोलतील. कोणी तुम्हाला सांगितलं? मला इथं मीडिया समोर बोलताना मी काल लाजत झाला तर मी सांगितलं ओपन. उद्या तुम्हाला सांगितलं माझी मी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन मला काय जे उत्तर द्यायचं परत तुम्हाला बोलवणार आहे.
ग्रामीण म्हणून कदाचित पनवेल ग्रामीण मतदारसंघातून कुठे उमेदवारी शक्यता आहे या दृष्टीने?
हा. नाही, उमेदवारी कुठून मी आता ब- सांगतो, पनवेल मध्ये होता प्रीतम, उरणमध्ये गेला ना. साडेतीन तालुक्याची जे मतदारसंघ आहे ज्याची लांबी रुंदी सत्तर किलोमीटर आहे, एवढी लांबी रुंदी कुठंच नाही कुठल्या याच्यात. पनवेलचा घ्या, कुठल्या तालुक्याचा घ्या, तिथं काम केलंय आम्ही. म्हणजे आम्ही हाडाचे कार्यकर्ते आहोत. निर्णय उद्या कार्यकर्ते देतील तो तुम्हाला.
भाजपात जाण्याचे संकेत समजायचे का?
नाही, अजून नाही. ते तुम्ही कसं काय?